सागर पाटील यांच्या गाडीवरील हल्ल्याची सखोल चौकशी करून कडक कारवाई करावी, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पोलिसांना सूचना. भाई आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या कार्यकाळात राजकीय व्यक्तीवर हल्ला झाल्याची घटना कधीही घडली नाही. माझ्या कार्यकाळातही अशा प्रकारच्या घटनांना थारा दिला जाणार नाही. शिवसेनेचे नेते सागर पाटील यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याची घटना निषेधार्ह असून या घटनेची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्याची सूचना पोलिसांना केली असल्याची माहिती शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सूचनेनंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तातडीने तपासाला सुरुवात केली आहे. ही घटना समजताच आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपविभागीय अधीक्षक विक्रांत गायकवाड तसेच सांगोला पोलीस स्टेशनचे निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याशी संपर्क साधून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सांगोला तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने सुसंस्कृत राजकारण व समाजकारण केले होते त्या पद्धतीने येणाऱ्या काळात सुद्धा त्याच पद्धतीने कामकाज करण्यात येणार असून गुन्हेगार प्रवृत्तीला थारा देण्यात येणार नाही. त्यामुळे अशा हल्ल्यांना शेतकरी कामगार पक्ष कदापिही पाठीशी घालणार नसून या घटनेचा मी व्यक्तिशः निषेध करत असून घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचे पुतणे सागर पाटील यांच्या गाडीवर हल्ला झाल्याची घटना शुक्रवारी घडली असून या प्रकरणी तातडीने दखल घेत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड तसेच सांगोला पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याशी संपर्क साधून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.